चलो बुद्धलेनी, चलो बुद्धलेनी, चलो बुद्धलेनी. गुरुवार दिनांक चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी Namo Buddhay जय भीम महापवारणा महोत्सव व कठीण चिवरदान सोहळा. चक्रवर्ती राजा सम्राट अशोक यांची पन्नास फुटाची भव्य मूर्ती बुद्ध लेणी येथे उभारण्यात येत आहे. त्यांचा पायाभरणी सोहळा. चलो बुद्धलेनी, चलो बुद्धलेनी, चलो बुद्धलेनी. गुरुवार दिनांक चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी बुद्धगया येथे वर्षवास पूर्ण करून औरंगाबाद मध्ये भदंत विशुद्धानंदजी बोधी महास्थवीर यांच्या अध्यक्षतेखाली वर्षवास समाप्ती होत आहे. या कार्यक्रमाचे ठिकाण विशुद्धानंद महावीर धम्मभूमी बुद्धलेनी, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद. ह्या कार्यक्रमाचे आयोजक उपासक कुंदन लाटे. Namo Buddhay जय भीम महापवारणा महोत्सव व कठीण चिवरदान सोहळा गुरुवार दिनांक चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी. या कार्यक्रमाचे ठिकाण विशुद्धानंद महावीर धम्मभूमी बुद्धलेनी, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद येथे होणार आहे. तरी हजारोंच्या संख्येने उपस्थित रहा.